हाय, हॅलो, कोण जोडलेलं आहे? कोण लाईव्ह बघत आहे? कुठून बघत आहात तुम्ही लाईव्ह? मेसेज करा. हॅलो, आज मी सगळ्यांशी गप्पा मारणार आहे, त्याच्यासाठी आज लाईव्ह आलेले आहे. बघूयात माझ्या किती मैत्रिणी जोडल्या जात आहेत. हाय दत्ता, कसा आहेस? लवकर लवकर जॉईन व्हा. आज मी सगळ्यांशी गप्पा मारण्यासाठी लाईव्ह आली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. हाय मिता, कशी आहेस? हॅलो मधुमिता, कसे आहात तुम्ही सर्वजण? पटापट पटापट जॉईन व्हा. आज आपल्याला गप्पा मारायच्या आहेत आणि मला तुमच्या सर्वांशी खूप गप्पा मारायच्या आहेत, सगळ्यांशी खूप बोलायचं आहे आणि थोडा वेळ सर्वांसोबत घालवायचा आहे. पटकन जॉईन व्हा सगळेजण आणि लाईक पण करा. लाईक पण येऊ देत, लाईक आणि हार्ट्स होऊ देत. चला चला, लवकर लवकर जॉईन व्हा. जेवण झालं का सर्वांचं? सर्वांनी जेवून घेतलं का? कोण कोण आलंय, कोण कोण लाईव्ह माझं बघतंय, कुठून कुठून बघतायत ते मला कळू देत. मेसेज करा आणि लाईक्स पण होऊन जाऊ देत, लाईक्स पण करा.
ओके ओके, गणेश आहे. <laughs> कसं आहेस गणेश? इथं मधुमिता दिसते ना त्याच्यामुळं. <laughs> हा आमचा छोटा ऍक्टर आहे. <laughs> कीर्ती महान, <laughs> मूर्ती लहान. हो ना गणेश? नक्की असंच आहे ना? गणेशचं काय चालू आहे सध्या? अरे वा, 10 लोक बघतायत मला. मला कळू देत मला कोण कोण बघत आहे आणि कुठून कुठून बघत आहेत. आपली लाईव्ह कोण कोण बघतंय आणि कुठून बघतायत. मेसेज करा, पटापट लाईक करा. जेवण झालंय का सर्वांचं? अच्छा, हा तसंच आहे, हा बरोबर. <laughs> गणेशने शेतामध्ये काय लावलंय? शेतातली काय कामं चालू आहे? तसं म्हटलं तर माझा कालचा व्हिडिओ बघितला असेल ना? मी पण काल गावीच होते आणि गावी चाललं होतं आमचं हरभरा काढायचं काम. <laughs> तुमच्या शेतात काय चालू आहे? ओके, जेवण झालंय. गणेश म्हणतोय जेवण झालंय. ओके. दत्ता, तुझं काय चालू आहे? आहेस का? बरं आहेस का रे? चला, कोण कोण बघते मला? हा लाईव्ह कुठून बघत आहात मला सांगा, गावाचं नाव मेन्शन करा. अच्छा, दत्ता म्हणतोय हो. ओके. अच्छा, पेरू आणि डाळिंबाची बाग आहे आता सध्या चालू आहे. पेरू चालू झाले नाहीत का अजून? पेरू चालू झाले असतील ना आता सध्या तरी? अच्छा, कुंभमेळ्याला कोणाला कोणाला जाऊसं वाटतं मला सांगा बरं. आता सध्या जे कुंभमेळ्याचं जे क्रेज वाढलेले आहे, जे क्रेज आहे म्हणजे वाढायलाच पाहिजे, कारण 144 वर्षानंतर हा योग आलाय म्हटल्यानंतर कुंभमेळ्याला जावंसं कुणाला वाटणार नाही, सगळ्यांना वाटणार. कोण कोण जाऊन आलंय आणि कुणाकोणाला जावंसं वाटतंय ते पण मला सांगा, की कुणाची इच्छा आहे जायची. <laughs> सध्या खूप छान वातावरण चाललंय ना प्रयागराजला. अच्छा, मेजगावमधून बघत आहे. ओके. चला अजून सांगा कोण मला कुठून बघतंय, हा आपला लाईव्ह कुठं कुठं पोहोचत आहे मलाही समजेल. मेसेज करा पटकन आणि लाईक्स होऊन जाऊ द्यात. आणखी काय?
अच्छा, पेरूची आणि डाळिंबाची दोन्ही बागांची कटाई केली का? ओके, बरं. आणि ऊस, ऊसाचं? दोन्ही पण बागांची कटाई केली असं गणेश म्हणतोय. ओके. आणि ऊस, ऊस पण आहे ना शेतामध्ये? माझा आवाज येतोय का सर्वांना? व्यवस्थित दिसतंय का? क्लिअर दिसतंय का? जे नवीन आले त्यांना हाय, हॅलो. जे नवीन आलेत त्यांना एक एक लाईक्स नक्की करा आणि कुठून बघत आहात हा लाईव्ह ते नक्की सांगा, कमेंट करा, मेसेज करा. मेसेजमध्ये सांगा की तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघत आहात. आणि हा स्पेशली मी गप्पा मारण्यासाठी लाईव्ह घेतेय, तर चला छान छान गप्पा मारूयात. हाय, कशा आहात? जेवण झालंय का? माळीताईंचं जेवण झालंय नाही का? <laughs> हां, तशी तर जेवणाचीच वेळ आहे म्हणाई. कशा आहात ताई? अच्छा, गणेश म्हणतोय की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you, तुम्हाला आवडतात त्याबद्दल. <laughs> हे सगळं तुमचं जे माझ्याबद्दलची आपुलकी, प्रेम, माया आहे ना, ते आहे. आणि त्याच्यासाठीच मी खरं तर आज पहिला माझा लाईव्ह घेतेय आणि तो कसा सक्सेसफुल होतोय <laughs> ते तुम्ही बघा, तुम्हीच कराल हा. खूप छान होऊन जाऊ देत आजचा लाईव्ह. सगळ्यांनी असेच सपोर्ट करा. माळीताई गेला का? अच्छा, गणेशच्या शेतात ऊस पण आहे. माळीताई बघतात का? चला छान छान गप्पा मारण्यासाठी लाईव्ह घेतलाय मी. चला गप्पा मारूयात. कोण कोण बघतंय मलाही समजू देत. अच्छा, आहेत आहेत. <laughs> ओके. श्री स्वामी समर्थ माळीताई.
आणखी कोण कोण बघते आणि कुठून बघत आहात प्लीज सांगा. आणि मी आता जसं म्हटलं की कुंभमेळ्याबद्दल थोडंसं <laughs> मलाही सांगा की कोण कोण चाललंय आणि कोणाकोणाला जायची इच्छा आहे आणि इतकी गर्दी आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे, ते शेअर करा. आपण गप्पा मारूया छान. ओके, सिक्कीम. <laughs> अरे वा, सिक्कीमहून बघताय तुम्ही मला. Thank you. आपले व्हिडिओ इतक्या लांब बघितल्या जातात त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी तुमची. सध्या थंडी खूप कमी झाली आहे, एवढी थंडी वाजत नाही आहे. तरी मी काल गावी गेले होते. गावी थोडीशी आहे, इतकी नाही आहे, थोडीशी थंडी आहे. आणि आत्ता जे वातावरण आहे ते फार गरम आहे. दुपारी गरम खूप गरम होतं आणि जे आता शेतात कामं करतात ना त्यांना खरं ऊन जाणवतं. जे घरात बसतात, आपण घरात बसतो आपल्याला इतकं नाही ऊन जाणवत, पण ज्यांना रेग्युलर शेतात कामं वगैरे करायचे असतात ना त्यांना खरंच ऊन जाणवतं आणि खरंच ऊन लागतं. <laughs> ह्याचा मी अनुभव घेतलेला आहे. काल मी शेतातच होते. <laughs> तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच असेल. तर खरंच खूप ऊन लागतं आणि दुपारी 12च्या नंतर ना असं थकायला होतं, नाही करू वाटत मग उन्हामध्ये काम. तरी थोडा वेळ आम्ही बसायचो, थोडा वेळ करायचो, पण होतं. <laughs> करायला गेले की सगळं होतं. हा संस्कृती, मी जेवली आहे. तुम्ही जेवलात का? माझं जेवण झालंय. जेवण झालं आणि मगच मी लाईव्हला बसले की मला सगळ्यांशी गप्पा मारता येतील. हुरडा पार्टी. <laughs> हो हो, हुरडा पार्टी खूप छान झाली, खूप छान, मस्त एन्जॉय केला. ॲक्च्युली ना दरवर्षी आम्ही अशीच हुरडा पार्टी एन्जॉय करतो. माझी जी जेवढी जितकी माझी भावंड आहेत ना आणि मावशीची मुलगी, आजी, आई, आम्ही सगळेजण असं हुरडा पार्टी करायला गावी जमतो आणि शेतामध्ये मस्त हुरडा पार्टी असते, चुलीवरचं जेवण असतं आणि खरंच सगळ्यांनी एकत्र आल्यानंतर अशा गप्पा टप्पा होतात, छान वाटतं, मस्त एन्जॉय करतो. अरे सगळे गेलेत का? चला चला पटापट जॉईन व्हा.
ताई, खूप छान वाटलं तुम्हाला लाईव्हला बघून. असेच रोज लाईव्ह घेत जा आणि छान छान विषय मांडा. ओके ताई, तुम्हाला आवडतं ना त्यातच सगळं आलं. खूप समाधान. तुम्ही अप्रिशिएट करतात ना, बास मग. <laughs> जे काही आहे ते तुमच्यामुळंच आहे. <laughs> तुम्हाला छान वाटतं ना, मग काही नाही. मी नवीन विषय पण घेऊन येत जाईल. आणि कसं असतं ना की जे आपले फॅन्स असतात, जे आपले ऑडियन्स असतात, जे आपले व्ह्युअर्स असतात, त्यांना छान वाटलं ना, त्यांच्या कमेंट्स वाचूनच हुरूप येतो नवीन व्हिडिओ बघायला, व्हिडिओ बनवायला आणि काम करायला आणखीन छान वाटतं. तर असे छान छान कमेंट करत जा आणि छान छान मेसेजही करत जा. धन्यवाद, खूप मनापासून आभार. <laughs> नक्की ताई, नक्की. मी आता सध्या आज माझा पहिलाच लाईव्ह आहे, पण लाईव्ह घ्यायचा मी प्रयत्न करेन जास्तीत जास्त. पण तुम्ही नक्की जॉईन होत जा. <laughs> व्हाल ना? आणखी काय चालू आहे? ओके. माझे व्हिडिओ बघतात? माळीताईंना विचारणं होतं की माझे व्हिडिओ रोज बघतात ना? <laughs> रेग्युलर. हा, त्यांचे मला रिप्लाय पण असतात आणि मेसेजेस करतात त्या, माझे व्हिडिओ सगळ्या संपूर्ण बघतात त्या. <laughs> चला चला, पटापट जॉईन व्हा. गणेशचं काय चालू आहे? गणेश नवीन ट्रॅक्टर घेतलाय का? गणेश आहे का गेलाय? <laughs> नाही, विषयच नाही, बरोबर. <laughs> माळीताई म्हणतायत हो, मग विषय का, अजिबात <laughs> विषयच नाही. <laughs> आणखी सर्वजण ठीक आहात? सर्वांची तब्येत व्यवस्थित आहे? नवीन नवीन व्हिडिओ बनवायला ना, खरं सांगते, जे व्ह्युअर्स आपल्याला विचारतात त्यांचे मेसेज बघून, त्यांच्या कमेंट्स बघून खरंच एक छान उत्साह येतो आणि वाटतं की नाही, आपण जे काम करतोय ना ते योग्य रीतीने करतोय आणि त्याची पोचपावती मिळते आपल्याला की त्यांच्या कमेंट्स वाचून. आणि खूप छान छान कमेंट्स करतात माझे जे व्ह्युअर्स आहेत ना, सगळे खूप छान मला कमेंट करतात, खूप छान पद्धतीने मला सपोर्ट करतात. त्याच्यामुळे मी सतत व्हिडिओ बनवत राहते आणि करत राहते. तर असंच सपोर्ट नेहमी राहू देत जा, असंच कायम <laughs> असंच राहू द्या.
आणखी काय चालू आहे? आता सध्या गुरुप्रतिपदा पण जवळ आली आहे आणि शिवरात्री पण जवळ आली माळीताई. <laughs> केंद्रामध्ये बरेच कार्यक्रम असतात ना, तर त्या सगळ्यांमध्ये <laughs> माळीताईचा सहभाग खूप असतो. खूप त्या मनाने सर्व सेवा करतात. सर्वांचं आवरले का? जेवण वगैरे झाले? सर्वांचं आवरलेलं आहे का? लाईव्ह चालू ठेवूयात का थोडा वेळ? एक 5 मिनटं लाईव्ह चालू ठेवूयात, त्याच्यानंतर मग मी एंड करते. जे नवीन नवीन येतील व्ह्युअर्स आपल्याला त्यांच्याशीच गप्पा मारायच्या, सगळ्यांशीच गप्पा मारायच्या. तुम्ही प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांची मी उत्तर देईन <laughs> जसं मला जमेल तसं. माझ्याबद्दल काही सांगायचं असेल, काही विचारायचं असेल तुम्ही विचारू शकता. आपण कसं असतं ना, मैत्रिणीशी कशा गप्पा मारतो तशा पद्धतीने <laughs> गप्पा मारायला मला आवडतं आणि फार <laughs> थोड्याफार गप्पा हां येतात मला मारायला. <laughs> तशा गप्पा मारायला मैत्रिणींना सांगावं लागत नाही, आपल्या गॉसिप सुरू होतात. चला पटापट जॉईन व्हा. <laughs> हा, आता खूप छान गप्पा मारता येतात. <laughs> धन्यवाद. <laughs> काय ना, आपल्याला जे येतं ना ते करावं माणसानी. <laughs> जे येत नाही तिथं शिकावं लागतं ते मान्य, पण जे येतं ते करावं. 18 मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे आपला आणि आताशी 3 लोक जॉईन झाले, हळूहळू येत आहेत आणि जॉईन होत आहेत. खरं म्हटलं तर हा जेवणाचा आणि आराम करण्याचा टाईम असतो आणि म्हणून मी लाईव्ह घेतला का तर मला सगळ्यांशी गप्पा मारता याव्यात आणि सगळ्यांना तेवढा वेळही भेटावा की माझ्याशी बोलतील, बोलू शकतील, काही प्रश्न असतील तर विचारतील आणि माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल तरी ते मला प्रश्न विचारू शकतात. मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. मल्टी टॅलेंटेड सेवेकरी आहे आमची.
स्वामींची कृपा आहे ताई, सर्व स्वामींची कृपा आहे. ते देतात आणि मी करते. त्यांनी आजपर्यंत मला खूप साथ दिली महाराजांनी आणि हा त्यांचाच आशीर्वाद आहे, मी सेवेत आहे म्हणून. सेवेत असण्याचं खूप मोठं म्हणतात ना, हे भाग्य आहे माझं, महाराजांची सेवा मला करायला मिळतीये आणि मी ते करतीये. होती माझ्याकडून, जोपर्यंत होईल तोपर्यंत मी नक्की सेवा करेन महाराजांची शेवटपर्यंत. चला, काही प्रश्न असतील माझ्याबद्दल तर तुम्ही विचारू शकता. आणि गप्पा मारण्यासाठी आपला लाईव्ह आहे आणि असाच लाईव्ह मी घेत जाईन जसा मला वेळ मिळेल, एक दिवसाआड किंवा तसं सांगेन मी की लाईव्ह घ्यायच्या आधी की मी घेणार आहे म्हणून. <laughs> बरं, मला सांगा माहिती आहे तुम्ही कुंभमेळ्याला जाणार नाही आहेत का? तिथं पण जाऊन यायला पाहिजे ना. <laughs> का जात नाहीये किंवा जाणार आहात का नाही ते सांगा मला, मेसेज करा. <laughs> ओके ताई, ठीक आहे, उद्या भेटूया. Shri Swami Samarth. Good night. चला आता बघते 5 मिनटं आणखी लाईव्ह घेईन. जर कोणी जॉईन नाही झालं तर मग एंड करेन, पुन्हा परत भेटेन. आणखी कोण कोण बघताय मला मेसेज करा आणि कुठून बघतायत मेसेज करा. Prem Sanskriti Vlogs आहे, <laughs> लाईव्ह आहे आणि हा माझा पहिला लाईव्ह आहे. तर चला भेटूयात पुन्हा, परत उद्याच्या लाईव्हमध्ये भेटूयात. आणि तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, good night.